महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अपघाती दुःखद निधन. महाराष्ट्रातील बारामती येथे विमाना अपघातात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचे दुर्दैवी दुःखद निधन झाले असून संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे. स्वच्छ प्रतिमेचे व्यक्तिमत्व म्हणून त्यांची जनमानसात छाप होती. त्यांच्या अपघाती निधनाने व अकाली जाण्याने महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली असून महाराष्ट्र शोकसागरात बुडाला आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अजित पवार यांच्या निधनानंतर दुःख व्यक्त केले असून महाराष्ट्राने राजकारणातील कोहिनूर हिरा गमावला अशी प्रतिक्रिया दिली असून राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांना अश्रू अनावर. बारामती व बीड बंद, बारामतीकडे सर्व नेत्यांनी धाव घेतली आहे. अजितदादा पवार यांची अकाली एक्झिट, महाराष्ट्र सुन्न.